तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहे माणिकला पवन द्यायला, मस्त स्वच्छ धुवून आणतो. सूरज भाई पण इकडं न नदीला पण पाणी आलं आहे मस्त, आणि इकडं भूषण पण आला आहे. तर जातो मस्त पवन देतो माणिकला ना दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका ना. असा सपोर्ट राहू द्या, लवकरच आता आपले धाके होतील. कमिंग सून साथ आहेत, लवकरच उद्या आपलं. आता माणिकला काढलं आहे, बघू शकता, दाखवतो तुम्हाला, चला.
तुला व्हिडिओ काढायला लागेल.
तर मित्रांनो मस्त माणिक चाललंय, बघू शकता सूरज. आणि इकडे भूषण पण आलाय आपला, सुट्टी झाला आज. नाही सुट्टी मारली वाटतं का लवकर आलं काय समजत नाही.
नाही, सुट्टी आज.
तर चाललो आहे आम्ही. माणिकला मस्त त्या दिवशी सजवलेला, गाडी पडली आपली, माणिक पळालाच नाही आपला.
आज सुट्टी आहे, आज आम्ही पवन टाकायला आलो.
हा ना, असं नियोजन करायला लागतं आहे.
त्या दिवशी एक टाकलेली, डबल आज टाकायला.
आज परत टाकतो, जरा मेहनत घेतो होता त्याच्यावर. आज चाललाय माणिक, दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
दगड लागायचं.
मित्रांनो बघू शकता माणिक, माणिक बघा, माणिक, माणिकचा चानिक करायला लागेल मित्रांनो लवकर. हे पण आलाय एक टिली लिली करीत आलाय,
आज हे श्यामभाई
तेव्हा तिकडे घुसला बघा, तो घुसला. हा
आज आमच्यामध्ये ताकद नाही पवन टाकायची, आज श्यामदा टाकली.
आज श्याम श्यामबाई आले, श्यामबाई.
मित्रांनो, आपला माणिकराव बघा, पवनीच्या अगोदर भूषणने त्याला धरून ठेवलाय. मग कसा बघतो साला डेंजर एकदम दिसतो बघ, शांत एक नंबरचा. मग रागीड बैल आहे. इकडं मालक मेस्सी त्या दिवशी बॅटलं का आमचं. हा, माणिक बघा आमचा.
ए श्यामशेठ टाकू ना.
ना कर ना, हा, ना- नाच ना.
त्यांच्याकडे
घेशील टाइमपास नको करू.
तर मित्रांनो आता आलोय नदीवर मस्त. इकडे आपला माणिक आणि भूषण आहे. इकडे सूरज भाई, बोले सूरज भाई. नदी बघू शकता, भरपूर पाणी आलंय नदीला, एक नंबर. आता मस्त फोन टाकतो ना, व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो कसे फोन टाकतो माणिकला आपल्या. चला.
श्यामदा वा श्यामदा याचं श्यामदा रे माणिक लावून कोण चार रे माणिक.
कोण जाताना रे? अरे रिवर्स नको ना फिरून ठेव. बाईला बस बस.
ए श्यामदा,
पाणी भर लागली.
श्यामदा अंगावर दाब दे रे जरासा पाटणव.
पाणी भर लागली सुरत, पाणी भर लागला सुरत, पाणी नको पिऊ रे.
उभं राहिला आता गप.
तर मित्रांनो आता मस्त त्याची माणिकला पवन लय त्रास दिला पाण्याला, घाबरतो माणिक आपला. इकडे आमची गाडी आहे नडेगावची स्मशानभूमी. दाखवतो तुम्हाला माणिक राव आपला मस्त इकडे उभा राहिलाय. मित्रांनो बघू शकता माणिक आपला मस्त पवन दिली तर हा सेफमध्ये पवन द्यायचे लय फायदा, मस्त वासरू सेफ वगैरे मध्ये राहतो चांगला. आता चालवला त्याला घरी.
चल ना रे बा राजा, चल आजा.
मित्रांनो चला मस्त त्याला खाना वगैरे देतो जरा टायमात, मकावून त्याला आणायला जायला लागेल. हा सर तुमचा बाई.